बुलढाणा लोकसभेचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे बुलढाणा येथे आले होते. बुलढाणा येथे आयोजित पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये त्यांनी प्रचंड अशी घोषणा केली. जिल्ह्यात दोन दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि बर्फवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानासंदर्भात त्वरित दखल घेत त्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल, असेही यावेळी त्यांनी जाहीर केले. होऊ घातलेल्या बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीत खासदार प्रतापराव जाधव यांना चौथ्यांदा निवडून देऊन दिल्ली येथे पाठवा, असे आवाहनही मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी यावेळी केले.
शिवसेनेतून अडसूळ साहेब खासदार असताना हकालपट्टी झाली, काँग्रेसमध्ये गेले, त्या ठिकाणी त्यांच्या नेत्याचं लागून चालन करत जिल्हा परिषदचं अध्यक्षपद, सभापतीपद मिळवलं, पण त्यावरही ते समाधी राहिले नाही. ज्यावेळेस अडीच वर्षे भाजप शिवसेना वेगळी होती त्यावेळेस त्यांना असं वाटलं की आता आपल्याला चिखलीमध्ये आमदार होण्याची संधी आहे, म्हणजे आमदारकी लढण्याची संधी आहे, म्हणून ते माझ्या पाठीमागं लागून माझ्याच नेतृत्वामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यावेळेच्या बातम्या तुम्ही वाचा. आणि परत एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वात भाजप शिवसेनाची युती झाली. त्यांना वाटलं आता आपलं काही खरं नाही. या ठिकाणी अगोदरच या युतीचे आमदार सौ श्वेताताई महाले पाटील आमदार आहेत, ही जागा आपल्याला भेटणार नाही, मग ते उबाठात थांबले. दुसरं काही यांची लायकी नाही.
आता हे मान्य करावं लागेल. विश्व की पहचान बन गई, कोई प्रतिष्ठा फिर से पाई गई. मत झूठे रहना आप बातों से, आप बता दो कि तीसरी बार मोदी की सरकार आ गई. आपल्याला सगळ्यांना या गोष्टीचा विचार करायचा आहे की या निवडणुकीमध्ये ही निवडणूक तुमच्या आमच्या प्रतिष्ठेची निवडणूक नाही आहे. या निवडणुकीमध्ये मी आपल्याला सांगितलं की पाचशे चौवेचाळीस उमेदवार आहेत, त्या उमेदवाराच्या ठिकाणी प्रतापराव जाधव हे उमेदवार नाही. पाचशे चौवेचाळीस ठिकाणी नरेंद्र दामोदर मोदी हे उमेदवार आहेत आणि आम्हाला मतदान हे प्रतापराव जाधवांना न देता मोदी साहेबांना मतदान करायचं आहे.
गुलाबराव काय ना उठा वाट काय उबाठा नाही, उठ बस. सिल्वर ओक म्हणलं की उठ, काँग्रेस म्हटलं की बस.
काय परिस्थिती झाली, स्वतः करून घेतली. आणि म्हणून ते फक्त स्वतःवर प्रेम करणारे स्वार्थी नेते आहेत. आणि त्यांना म्हणतात मला पहा आणि फुलं वाहा, असं त्यांची स्वतःच स्वतःवर प्रेम करून घेणारे लोक. विदर्भात एक म्हण आहे, मले कोण माने तर मीच माने, आणि त्यांनी आपण आपल्यालाच मानून घ्यायचं. अशा प्रकारचं काम या राज्यामध्ये सुरू आहे. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक मोदीजींना सांगतात हे सरकार आलं, चारशे पार आलं की संविधान बदलणार, का सगळं बदलणार. बाप खरं म्हणजे बाबासाहेबांचा पराभव करणारा कोण होता तर काँग्रेस होतं. काँग्रेसने बाबासाहेबांचा निवडणुकीत पराभव केला आणि त्यांना बाबासाहेबांवर नेहमी अन्याय त्यांनी केला. देशाच्या पहिल्या निवडणुकीत बाबासाहेबांचा पराभव काँग्रेसने केला हे मी पुन्हा एकदा सांगतो. आणि आज आपण बाबासाहेब देखील म्हणायचे काँग्रेस हे जळकं घर आहे, त्यापासून सावध राहा. आणि त्या जळक्या घराला काँग्रेसला डोक्यावर खांद्यावर बसवून महाविकास आघाडी करणाऱ्यांना लोक कसं मतदान करणार? आणि म्हणून हे संविधान जे आहे बाबासाहेबांचं, हे संविधान मोदी साहेबांनी तर त्याच्याबद्दल सांगितलेलंच आहे, पण जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत संविधान कुणी बदलू शकणार नाही.